मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या मार्फत शहरात गेल्या पाच दिवसांपासून अनधिकृत बार, पानटपरी यांच्यावर कारवाई करण्यात येते. काल बुधवारीही पालिकामार्फत हिल अँड व्ह्यू तसेच मीरा या बारवर कारवाई करण्यात आली. याचबरोबर शहरातील शाळेच्या परिसराच्या आवारात असणारे गुटखा तंबाखू विक्री करत असणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत असून त्यांचे परवाने रद्द करण्यात येणार असल्याची माहिती उपायुक्त रवी पवार यांनी दिली आहे.
सलग कारवाई चालूच आहे ही. मध्यंतरी आम्ही दोन दिवस आम्ही टपऱ्यावरती कारवाई घेतली, ज्या ठिकाणी गुटखा, विडी, तंबाखू किंवा संशयित असे ड्रग्ज विक्री होऊ शकते अशा ठिकाणच्या टपऱ्यावरती आम्ही कारवाई घेतली. शहरातल्या जवळपास बासष्ट टपऱ्या आम्ही जमीनदोस्त केलेल्या आहेत पोलीस विभागाच्या पत्रानुसार. आणि आता जे बार्स आहेत जे अनधिकृतपणे हुक्का चालवतात किंवा अनधिकृतपणे त्या ठिकाणी काही संशयित ड्रग्ज वापरलं जाऊ शकतं, अशा ठिकाणी जे अनधिकृत स्ट्रक्चर्स आहेत या स्ट्रक्चरवरती आम्ही कायदेशीर सर्व प्रक्रिया करून कारवाई करत आहोत. आता आम्ही ज्या कारवाया केलेल्या आहेत पोलीस विभागानं पत्र दिल्यानुसार केलेल्या आहेत, त्याच्यानंतर आम्ही पण तपासणी करू. जर शाळेच्या परिसरामध्ये असे काही आरेचे स्टॉल्स असतील जे परवानाधारक आहेत किंवा दिव्यांगाचे स्टॉल्स आहेत जे अनधिकृतपणे त्या ठिकाणी विडी, सिगारेट, तंबाखू विकत असतील तर अशा अशा जे परवानाधारक आहेत त्यांचे परवाने रद्द करण्यात येतील आणि त्या टपऱ्या पण आम्ही उचलू. आज आपण शहरामध्ये दोन ठिकाणचे बार्स तोडले. आपण मीरा the bar आणि हिलव्ह्यू बार अँड रेस्टॉरंट जे आहे, जो अनधिकृत स्ट्रक्चर होता ते अनधिकृत स्ट्रक्चर आपण तोडलेलं आहे आणि कायदेशीर प्रक्रिया आपण पूर्ण करण्यासाठी मध्यंतरी एक दिवस आपण गॅप घेतला होता, परंतु ही कारवाई निरंतर चालू राहील.